Solapur शहरात दरवर्षी सरासरी 100पेक्षा जास्त जणांचा रस्ते अपघातात मृत्यू होतो. वाहतूक पोलीस चौका चौकात दंडात्मक कारवाई करतात, तरी देखील दुचाकीस्वार, रिक्षा चालक, चारचाकी चालक वाहतूक नियम पाळत नाहीत, असे चित्र वाहतूक पोलिसांच्या कारवाईतून समोर आले आहे. 2025 या वर्षात सोलापूर वाहतूक पोलिसांनी तब्बल 2,39,416 वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाईत या वाहन चालकांना तब्बल 22 कोटी 81 लाख रुपयांचा दंड झाला आहे. अपघातावरील नियंत्रणासाठी वाहतूक नियमात मोठे बदल करण्यात आले आहेत. ज्या वाहनांवर दंडात्मक कारवाई झाली त्यांनी एकूण 75 दिवसात दंड भरणे अनिवार्य करण्यात आले आहे. वाहनावर दंड असल्यास आरटीओ कडून त्या वाहनास फिटनेस प्रमाणपत्र मिळणार नाही. वाहनाचे हस्तांतर, विक्री देखील करता येणार नाही. दरम्यान दंडात्मक कारवाई झालेल्यांमध्ये ट्रिपल सीट दुचाकी स्वार, मॉडिफाय सायलेन्सर लावणारे बुलेट स्वार, फॅन्सी नंबर प्लेटची वाहने व मोबाईलवर बोलणारे दुचाकी स्वार, रिक्षा चालक आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त गौहर हसन, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर खिरटकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे, सुरेश चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक अंमलदारांनी ही कारवाई केली आहे. अपघात नियंत्रणात यावेत व रस्ते अपघातात कोणाला जीव गमवावा लागू नये या हेतून वाहतूक पोलिसांनी ही कारवाई केली आहे.